व्ही एस नेर्लेकर प्राथमिक विद्यालयाच्या चिमुकल्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजजयंती मिरवणुकीने नागरिकांची मने जिंकली. डॉक्टर व्ही एस नेर्लेकर प्राथमिक विद्यालय व शिशुविहार इस्लामपूर या शाळेमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लहान चिमुकल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा केली होती. तसेच मासाहेबांच्या वेशभूषेत पण मुलींनी सहभाग घेतला होता. तसेच लहान मावळे, तलवार, ढाल, झेंडे घेऊन मिरवणूक थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आली. या शाळेचे मुख्याध्यापक श्री राजाराम जाधव सर व सर्व शिक्षक वृंद तसेच शिशुविहार विभाग प्रमुख सौ मंदा अशोक धुमाळे मॅडम तसेच सर्व शिशुविहार शिक्षक वृंद व इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संजय हरुगडे साहेब पण लहान चिमुकल्यांचा शिवसोहळा पाहण्यासाठी उपस्थित राहिले.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, जन्मदिवस 19 फेब्रुवारीला अगदी महाराष्ट्रातच नाही देशभर उत्साहात साजरा होत असतो. आज डॉक्टर व्ही एस नेर्लेकर प्राथमिक विद्यालय आणि शिशुविहार या शाळेमध्ये आम्ही शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आणि यासाठी आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, बालवाडीचे सर्व शिक्षक, सन्माननीय धुमाळ मॅडम असतील, त्यांचे सर्व शिक्षक असतील, मराठी शाळेचे सर्व शिक्षक असतील, यांनी अगदी उत्साहानं आज 20 फेब्रुवारीला आम्ही ही जयंती साजरी करतोय. 19 फेब्रुवारीला सर्वसाधारण गर्दी असते गावात, म्हणून आम्ही 20 फेब्रुवारीला नियोजन करून आम्ही गावातून या चिमुकल्यांची छोटीशी मिरवणूक काढणार आहोत आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल या मुलांच्या मध्ये जे प्रेम आहे असंच प्रेम या मुलांच्या मध्ये राहावं यासाठी आमचा हा एक छोटासा प्रयत्न.
19 फेब्रुवारी दरवर्षी महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत ज्यांनी स्वराज्याची प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्थापना केली असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज या ठिकाणी 20 फेब्रुवारी या दिवशी शिशुविहार आणि प्राथमिक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या शिवजयंती साजरी केली जाते. त्या शिवजयंतीच्या कार्यक्रमासाठी शाळेच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर आणि सर्व सहकार्यांनी उत्तम असं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.